गडहिंग्लज नगरपालिकेची राष्ट्रवादीकडे एकहाती सत्ता दिल्यास या शहराचं नाव राष्ट्रीय पातळीवर नेऊ, असं प्रतिपादन वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचारासाठी आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. गडहिंग्लज शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विविध ठिकाणी कोपरा सभांचं आयोजन करण्यात आलं. गांधीनगर, नदीवेस, डॉक्टर कॉलनी इथं झालेल्या सभांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या दरम्यान पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी वैयक्तिक गाठीभेटी घेऊन घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. नागरी समस्यांपासून विकासाच्या प्रश्नांपर्यंत अनेक विषयांवर थेट चर्चा करत पक्षाच्या उमेदवारांना साथ देण्याचं आवाहन करण्यात आलं. कोपरा सभांमध्ये आरती देवगोंडा, विठ्ठल भमनगोळ, सिद्धार्थ बन्ने, उदय जोशी, किरण कदम यांची भाषणं झाली. त्यांनी गडहिंग्लजच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आणि पुढील दिशा स्पष्ट केली. संजय गांधी निराधार योजना, बांधकाम कामगार योजना, विविध वैद्यकीय योजना यातून सर्वसामान्यांची सेवा केल्याचं वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. गडहिंग्लजच्या प्रलंबित समस्या सोडून शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला एकहाती सत्ता देण्याचं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. रिंग रोड, सुसज्ज नाट्यगृह, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प ही गडहिंग्लजची महत्त्वाची गरज आहे. या प्रकल्पांना गती देण्यासाठी आणि अडथळे दूर करण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.